HADGAON येथील तहसील कार्यालयात समोर बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेच्या वतीने निदर्शने करत केले ठिय्या आंदोलन. छत्रपती संभाजीनगर येथील औरंगजेबाची कबर काढून टाकण्यात यावी यासाठी दिवसभरामध्ये ठिकठिकाणी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व तसेच संपूर्ण हिंदू संघटनेने एकत्र येत निदर्शने करत ठिय्या आंदोलन केले आहे. त्याच पद्धतीने HADGAON तहसील कार्यालयासमोर देखील निदर्शने केली असून त्यानंतर ठिय्या आंदोलन करण्यात आले आहे. तरी सरकारने आमच्या आंदोलनाची दखल घेऊन त्वरित औरंगजेबाची कबर काढण्यात यावी, अन्यथा यापुढे तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तहसीलदारामार्फत पत्र देऊन इशारा देण्यात आला आहे. यावेळी असंख्य विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाचे समर्थक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
या क्रूर हत्यारा औरंग्याने मठ मंदिर उद्ध्वस्त केली होती आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजाला 40 दिवस वेगवेगळ्या यातना देऊन या औरंग्याने क्रूर असा वध केल्यासारखं केलं आमच्या छत्रपती संभाजी महाराजाचं. आणि या काही राजकारणी लोकांनी पूर्वीच ती कबर हटवायला पाहिजे होती संभाजीनगरमध्ये असलेली ती कबर. आम्ही निवेदनाच्या माध्यमातून सरकारला विनंती करतोय की या औरंग्याची कबर येत्या काही दिवसामध्ये आपण हटवावी, अन्यथा अयोध्येविषयी जशी कारसेवा निघाली होती अयोध्येमध्ये, तशीच कारसेवा छत्रपती संभाजीनगरला निघेल आणि ती कारसेवा औरंग्याच्या कबरीवर धडकेल आणि त्या कबरीला आम्ही जमीनदोस्त करू असं या माध्यमातून सांगतो. सरकारला पुन्हा एकदा विनंती करतो की येणाऱ्या काही दिवसामध्ये, एका महिन्यामध्ये जर तुमच्यानं जर शक्य होत नसेल कबर हटवणं, तर बजरंग दलाला, विश्व हिंदू परिषदेला आणि सर्व तमाम हिंदू बांधवांना, छत्रपती संभाजी महाराजांच्या मावळ्यांना सगळ्यांना माहिती आहे की कशा पद्धतीनं ती कबर हटवायची, ते आम्ही हटवून दाखवू मध्ये.
काय स्थिती आहे सरकारबद्दल काय?
आमची एकच विनंती आहे सरकारला आणि सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना, येणाऱ्या काळात एक महिन्याचा अवधी आम्ही त्यांना दिलेला आहे. एक महिन्याच्या आत तुमच्याच्याने जर कबर हटली नाही तर अन्यथा जशी कारसेवा झाली आणि कारसेवा झाल्यानंतर सर्व हिंदू बांधव अयोध्येत गेले. अयोध्येत जे बाबरी ढाचा होता, जो बाबर कुठल्या गावचा होता काही माहिती नाही, पण तो आला, इथं बाबरी मस्जिद केली आणि सर्व हिंदू बांधवांनी एक निश्चय केला की ती बाबरी मस्जिद उद्ध्वस्त करायची आणि सर्व हिंदू बांधवांनी ती बाबरी मस्जिद उद्ध्वस्त करून दाखवली. तशीच वेळ आता छत्रपती संभाजीनगरमध्ये येऊ नये, आमची सरकारला विनंती आहे. कायदा सुव्यवस्था आम्हाला बिघडवायची नाही आणि महिन्याच्या आत तुम्हाला अल्टिमेटम देत आहोत बजरंग दलामार्फत. महिन्याच्या आत जर आपण ती कुरक्रमी जे औरंगजेब आहे त्याची कबर जर नाही हटवली तर बजरंग दल, विश्व हिंदू परिषद व अन्य हिंदू संघटना रस्त्यावर उतरेल आणि छत्रपती संभाजी महाराज नगरमध्ये जनसैलाब उठेल आणि त्या औरंग्याची कबर जी आहे ती नेस्तनाबूत करण्यात येईल, एवढी मी सरकारला विनंती करतो.